छत्रपती शिवाजी महाराजांचे 32 मन सोन्याचे सिंहासन कोणी बनवले होते? महाराजांचे 32 मन सोन्याचे सिंहासन काय होते, त्यात काय खास होते? इसवी सन 1656 मध्ये महाराजांनी रायगड किल्ला स्वराज्यात घेतला. राज्याभिषेकासाठी गडाची निवड केली. राज्यकारभारासाठी 18 कारखाने, महाल, बाजारपेठ आणि दरबार रायगडावर उभारले गेले. महाराजांनी रामाजी दत्तो यांची नेमणूक रत्नशाळेच्या प्रमुखपदी केली. सिंहासन बनवण्याची जबाबदारीही त्यांच्यावरच होती. इसवी सन 1673 पासून सुवर्ण सिंहासन तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली, म्हणजे राज्याभिषेकाच्या वर्षभर आधी. सिंहासन तयार करताना 32 मन सोनं वापरलं गेलं आणि रत्नशाळेच्या मौल्यवान रत्नाचा वापरही त्यात झाला. अब्राहम ले फेबर या डच अधिकाऱ्याने राज्याभिषेकाविषयी एक पत्र लिहिले होते. त्यात सिंहासनाचे नाव शिवराज असे केले होते. हे सिंहासन भव्य रत्नजडित आणि सोन्याच्या तेजाने झळकणारे होते. ते शिवरायांच्या सत्तेचे प्रतीक बनले. डच वखारीच्या नोंदीनुसार सिंहासनाचे अधिकृत नाव शिवराज होते. हे नावच शिवरायांच्या स्वराज्याच्या तेजाची साक्ष देते.